तर मंडळी, आपण आलेलो आहोत आता भाईंकडे हजेरी लावायला. तर आज आम्ही चाललो भाई. तर धन्यवाद तुमचा जो काय सहकार्य आम्हाला लाभला या पाच सहा दिवसात, तर धन्यवाद पुन्हा एकदा आभार तुमचे. तर येतो आम्ही.
सावकाश जा, सावकाश जा, काळजी घे.
ओके ओके,
पण भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा.
धन्यवाद. तर नमस्कार मंडळी, पुन्हा स्वागत आपल्या चॅनलवरती. नाव RajKadamVlogs. तर वाजलेले आहेत सकाळचे नऊ एकावन्न. तर आई आणि मी आज निघत आहोत Chiplun ला. आपली शेडीतली सुट्टी संपलेली आहे बरं का मंडळी. आता सकाळच्या दहाच्या गाडीने आम्ही निघणार आहोत Chiplun ला. तर आई आहे तिथे. तर टाटा बाय बाय. जाम मजा केली शेडीत. ब्लॉग पण तुम्ही बघितले असाल. तर पुढचे ब्लॉग आता तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकता. आता करूया शूट पुढे पण. तर मजा आली. काल पण रविवारचा दिवस होता तो, आम्ही सोमयात गेलेलो. तर जाऊयात.
पिशवी खाली खाली ठेव.
हा आली की ना गाडी, मी काय बोललो आई.
साडेसहा.
तर नमस्कार मंडळी, वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा. आम्ही पोचलो Mirjoli त दुपारी साडेबाराला. तर जरा झोपलो, आज कुठे गेलो नाही. तर इथे आहेत बसलेल्या आई आणि छकुली आहे तिथे आतमध्ये, मावशी पण आहे. तर आज काही Content च्या शोधात आम्ही कुठे गेलो नाही, पण सुंदर असा पाऊस पडला दुपारी, मस्त झोप पण लागली. तर बघूयात पुढे काय होतंय ते. मके खाते आमची आई, छकुली सुद्धा मके खाते, तिथे सोलते. Content च्या शोधात आम्ही आज बनवणार आहोत एक Recipe चा Video. तर खाली आहे मावशी. मावशी काय करता तुम्ही?
मी टाकळ्याची भाजी चुरते. आज आईने टाकळ्याची भाजी आणली आहे ना, मग टाकळ्याची भाजी चुरणार, मग ती पिळणार, मग कांदा वगैरे करणार.
ओके ओके. तर एका साईडला टाकायची भाजी आहे आणि एका साईडला आई तिथे काय सोलतेस आई?
गवार सोलते.
आई गवार करते.
तर छकुली आपल्याला इथे वाटाण्याची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे, तर त्याचा Recipe Video असणार आहे आज. तर चला मग कृतीला सुरुवात करूया. आम्ही ते घेतलेलं आहे साहित्य. तर छकुली सांग बरं साहित्य काय काय आहे आपल्याकडे.
कांदा, बटाटा, टॅमॅटो, कोथिंबीर, तीन चार पाकळ्या लसणीच्या, कढीपत्ता, हळद, गरम मसाला पावडर, लाल तिखट आणि हा आमच्या घरगुती मसाला आहे.
हा, आणि हे तर
हे वाटण. आणि आता आपण करणार आहोत हिरवा वाटाण्याची भाजी.
ओके, तर करूया सुरुवात. तर पुन्हा पहिल्यांदा काय, हा ते हे सगळे बेसिक आहे. चला पुढे तेल घेतलेलं आहे आणि आता काय छकुली टाकतेस?
मोरी.
मोहरी टाकतायत. ओके, म्हणजे फोडणीचं काम इथे तयार सुरू झालेलं आहे बरं का मंडळी. फोडणी द्यायला सुरुवात केलेली आहे. हे कधीपर्यंत करायचं असतं?
जरा हे वळ येईपर्यंत, आवाज येईपर्यंत.
ओके, म्हणजे असं असं फुटायला लागल्यापासून
हम्म.
सुरुवात झालेली आहे मोहरीची. आता पुढे काय करणार आपण?
जिरा.
जिरा सुद्धा इथे टाकलेला आहे. मस्त असं फोडणी द्यायचं काम सुरू आहे इथे. तर आमच्या इथे दोन मंडळी आता पाठच्या बॅक एंडला काम करतायत तिथे. मस्त की तडतडून झालेला आहे, जिरा टाकलेला आहे आणि त्याच्यावर टाकलेल्या आहेत त्या म्हणजे लसणीच्या पाकळ्या. सुंदर असा हलवून घ्यायचा आहे. आला दादा एकदम फेस आला, फेस आला तोंडात, डेंजर.
आता वाटायला
टाकलेला आहे कढीपत्ता, एकदम तो पण झालेला आहे सुंदर असं फोडणीचं काम. छकुली आहे आमची इथे सुगरण म्हणून आज तिचं कर्तव्य बजावत.
सुगरण सुगरण.
पहिला टाकलेला आहे कांदा, कांदा टाकलेला आहे मंडळी. चांगलं पेटून घ्यायचंय, म्हणजे मिक्स करून घ्यायचंय त्याला. कडक कडक आवाजच असा कडक येतो की काय सांगू तुम्हाला मी.
इकडे
तर असं जरा पेटून घ्यायचंय चांगल्या प्रकारे. आणि आता टाकत आहे ती म्हणजे मीठ. चवीनुसार मीठ टाकण्याचा इथे प्रबंध चालू आहे. एका साईडला मावशी सुद्धा आहे. मावशी चांगलं मीठ बीठ टाकून घेतलेलं आपण. आता पेटून मिक्स करायचं आहे चांगल्या प्रकारे. जोपर्यंत कांदा आपला हलका ब्राऊन होत नाही तोपर्यंत त्याला मिक्स करून घ्यायचं. बरोबर ना चकुली म्हणतोय मी?
बरोबर बरोबर.
ओके, तर मी पण सुद्धा चकुलीकडून थोडंसं काहीतरी शिकलेलो आहे. तर चांगली अशी Recipe Video आज म्हणा बनवायची अशी ठरली आमची, हिरव्या वाटाण्याची भाजी.
भाजी बनवणारी माझी.
चांगलं असं झालेलं आहे. आता काय टाकते चकुली?
टॅमॅटो.
टॅमॅटो टाकते.
हा किचन मध्ये किचन मध्ये भाजीला आहे.
नंतर आपण टाकत आहोत ते म्हणजे काय छकुलिया?
हा वाटण.
वाटण टाकतोय, वाटण. ओके, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा. तर सुंदर असं तिने वाटप ते सगळं टाकलेलं आहे. तर छकुली काय करतोय आपण आता?
ग्रेव्ही करतोय.
ओके, ग्रेव्ही करून घ्यायची आहे म्हणजे
आणि आता याच्यात सगळे मसाले टाकायचे
सगळे मसाले एकत्र. चला कडक,
आणि हलवायचं.
हा मिक्स करून घ्यायचं चांगलं. तर जरा तो हे नको व्हायला, म्हणजे जास्त काय म्हणते त्याला करपायला नको म्हणून त्याला जास्त पाणी टाकलेलं आपण.
खाली करपायला नको म्हणून.
ते असं सगळं मिक्स करून आपल्याला आता ग्रेव्ही मिळालेली आहे.
भाजी नाही भाकरी, चपाती नाही, चपाती भाकरी.
तर पुढे काय करायचंय?
काही थोडीशी कोथिंबीर टाकायची.
कोथिंबीर सुद्धा टाकलेली आहे बरं का, म्हणजे त्याची चव वाढेल बरं ना कोथिंबीरीने जरा.
बरोबर.
ओके, पुन्हा एकदा पाणी टाकलेलं आहे. इथे जरा आता चपातीचं करते सगळं मस्त असं तिच्या सुंदर चपाती येतात. एका साईडला भाजी, एका साईडला आमची आई आणि एका साईडला चपात्या. सुंदर असं कॉम्बिनेशन आहे आज.
ग्रेव्ही नंतर
चांगली करून घेतली तर आता बटाटा टाकतो आपण.
Mix it well.
Mix it well. जरा इंग्लिशचा सुद्धा वापर होतो इथे.
ए माझी भाजी टाक.
तुम्ही टाकाची भाजी करताना दिसताय आम्हाला, तर काय करताय आता?
टाकायची भाजी.
ओके, त्यांनी पण मस्त की असं केले करून ठेवलेलं आहे मिश्रण सुंदर असं. पाठी आई पण आहे. ओके, टाकायची भाजी टाकलेली आहे बरं का म्हणजे आई. या जेवायला. असं मिक्स करून घेतल्यानंतर बटाटे बिटाटे टाकल्यानंतर आता येते ती म्हणजे मेन मेन इन्ग्रेडियंट, ते म्हणजे वाटाणे, हिरवे वाटाणे टाकलेले आहे,
जे आम्हाला दोघांना भरपूर आवडतात.
जे खायला एकदम मस्त आणि चविष्ट लागतात. आता सुंदर असं हे करून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय. Mix it well. छकुली आमची आहे इथे, हसते जरा, पण सुंदर असं तिच्या हाताला चव आहे म्हणून ती सगळं जेवण करते. तर असं मिक्स करून घ्यायचंय. तर उरलेली आपण टाकतोय कोथिंबीर इथे. कडक असं वाटतंय एकदम. सुंदर असं मिक्स करून घेतलेलं आपण इथे. आणि आता थोडंसं पाणी टाकूयात, म्हणजे ती ग्रेव्ही वाढेल थोडी अजून. तुम्हाला तुमच्या प्रमाणात टाकू शकता तुम्ही पाणी किती, आम्ही एक ग्लास टाकलेला. तर सुंदर असं, आणि त्याला वाफून घ्यायचंय बरोबर ना? किती शिट्ट्या?
Five to six, पाच ते सहा.
पाच ते सहा शिट्ट्या करून मस्त की अशी तयार मग भाजी. शेफला विचारताय तिथे पाणी किती बरोबर आहे की नाही. तर मावशी काय म्हणणार तू, पाणी बरोबर आहे का?
होय, बरोबर आहे. मीठ टाकलंस का?
ओके, मीठ मीठ सगळं टाकलेलं आहे. ओके, पाणी बरोबर आहे. आता कुकर बंद करून घेऊया.
बसलेली आहे आई, काय सोलतेस?
गवार.
गवार सोलते बरं का. म्हणजे इथे मस्त आहे असं. किती भाज्यात नक्की आपल्याकडे आज?
आज चार वाजे आहेत.
अरे बापरे, डेंजर डेंजर. ओके ओके, चालेल चालेल. आता येऊ शिट्ट्या पाकून येऊ. काय म्हणणार आई तू?
काय म्हणू, काय नाही.
Okay.
A few moments later.
मंडळी, आता आमच्या पाच सहा शिट्ट्या झालेल्या आहेत. आता उघडूया डायरेक्ट कुकर. चला तर सुरुवात. चला, वाव, सुंदर वास आलेला आहे, एकदम कडक वास आलेला आहे बरं का मंडळी. भाजी शिजलेली आहे नक्की का? ओके, शिजलेली आहे शिजलेली आहे. चला तर आता जेवायला घेऊयात. उत्कृष्ट अशी भाजी. तर छकुली धन्यवाद.
अरे
सुंदर असं भाजी झालेली आहे. लाईक पण दिलेलं आहे छकुलीने. ओके.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.